सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आहे आता मेहकरचं जे पोलीस उपविभागीय कार्यालय आहे त्या पोलीस उपविभागीय कार्यालयामध्ये आहे. मी आहे आता आपल्या पाठीमागं खेडेगावातील महिला मंडळी आहे.
महिला मंडळ पाहता तुम्ही.
मेहकर तालुक्यामध्ये रत्नापूर गाव आहे, आदिवासी बहुल गाव आहे. गरीब परिस्थितीचे लोक राहतात. थोडीफार शेतीबाडी असेल, मोलमजुरी असेल, ते करून तिथं व्यवसाय करून त्या गावामध्ये राहतात ही मंडळी. गरीब परिस्थिती दारू व्यवसाय चालू आहे. गावरान दारू हे, अवैध दारू हे, वरली मटका आहे, वेगवेगळे धंदे, अवैध धंदे चालू आहेत. एक 8-10 दिवसापासून या महिलांनी मागणी केलेली आहे. जानेफळ पोलीस स्टेशन येते त्यांचं आजीनाथ मोरे साहेब ठाणेदार येते तिथलचे. ते जानेफळ पोलीस स्टेशन येते. 8-10 दिवसापासून प्रयत्न चालू आहे त्याचे लोकशाही मार्गानं किंवा आमच्या गावातली दारूबंदी करा. आता महिला जेव्हा एखाद्या गावातली दारूबंदी करा म्हणतात तेव्हा मग पोलीस लोकांना काही अडचण यायला नाही पाहिजे माझ्या हिशोबानं. कारण महिला जर पुढं होतात किंवा आपल्या घरी त्रास होतात, दारूचा विषय हा सगळ्यांना माहिती आहे, हा काय सांगण्यासारखा विषय नाही जास्त. दारूमुळे किती संसार उद्ध्वस्त होतात, भांडणं कसे लागतात आणि काय काय गोष्टी होतात हे आपण दैनंदिन जीवनात पाहतच असतो, त्याबद्दल काही दुमत नाही. गावची महिला, सरपंच महिला आणि त्यांच्या पाठीमाग आता ह्या गाडीत एवढ्या झाल्या नाही तर पूर्ण गाव महिला त्यांच्या पाठीमागे येतात. आता काही ठराविक नसतील समजा, तो भाग वेगळा झाला, गावात असते थोडंफार, पण महिलांनी दारूबंदी करा निवेदन द्यायची गरज पडायला लागली आता इथं सध्या. आणि पोलिसाकडून कारवाई पाहिजे तशी होतो नाही राहिली. आता पोलिसाचं कायदा सुव्यवस्था कायम ठेवणंच आहे त्यांचं. 2 नंबरचे धंदे असो, वरले असो, मटका असो, तक्रार जरी नाही आली तरी पोलीस लोकांनी ती कारवाई करायलाच पाहिजे. कारण पोलीस विभाग त्यासाठीच आहे की जिथं काही अवैध धंदे होत असतील, स्वतःहून जर दिसत असतील, काही होत असतील तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजेत. पण रत्नापूरची परिस्थिती वेगळी आहे. 8-10 दिवसापासून महिलांनी स्वतः हे पहा, कागद येतं, सह्या येतात, म्हणजे ज्या महिलांना सही करता येत नाही, अंगठे मारतात, त्या महिला सुद्धा म्हणतात की आमच्या गावची दारूबंदी करा. मग पोलीस लोकांना दारूबंदी करण्यासाठी अडचण काय येत आहे हे आपण त्या महिलांसोबतच विचारून घेऊया. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सौ मंदा महादेव टाले.
बर.
मी रत्नापूर येथील सरपंच आहे.
बर.
आमची गट ग्रामपंचायत आहे मोहना खुर्द आणि रत्नापूर.
बर, काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी फक्त एवढीच आहे की आमच्या रत्नापूर म्हणजे मी जिथलची स्वतः रहिवासी आहे त्या गावची अवैध दारू बंद करण्यात यावी.
बर. बर.
म्हणजे जे अवैध धंदे चालू आहेत, पत्ता, वरली, दारू, ते सर्व बंद करण्यात यावे, हीच आमची मागणी आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सर्व महिलांची आमची तीच मागणी आहे.
बर. पोलीस स्टेशन कोणतं आहे तुमचं?
आमचं पोलीस स्टेशन जानेफळ सर्कल आहे.
बर, तिकडे निवेदन तक्रारी केल्या वाटते तुम्ही?
हो, केल्या.
काय म्हणणं आलं त्यांचं?
ते म्हणतात आम्ही प्रयत्न करतो, हळूहळू होईल बंद, पण हळूहळू म्हणजे तरी पण आमच्या गावात अजून सुद्धा दारू विक्री सुरूच आहे.
हम्म. चालू आहे. बर.
असे लांब जाऊन का विकणं होईना, पण ते विकतातच.
बर. काय नाव आहे आजी तुमचं?
पंचफुला भिका
जोरान बोला जरा.
काय दारूचं, काय आता दारूचा मेळ?
आम्हाला वाटते बंद व्हावं दारू.
मग पोलीस लोक करून नाही राहिले ना?
करा. नाही ना, मग करावं ना काही ना.
ती गावठी दारू आहे का कोणती?
हो, गावठीच आहे.
भट्ट्याची?
भट्ट्याची. आमचं तेच म्हणणं आहे की नुसती दारू बंद करा आमच्या गावात.
बरं, चालू असली गावात तर काय होते? दारू असली समजा काय होते वातावरण?
भांडणं लागतात ना आमच्या घरी.
हा?
भांडणं लागतात ना.
भांडणं लागायला लागले?
मग भांडणं लागतात ना काय.
काय नाव तुमचं?
माझं नाव संगीता गणेश टाले.
बरं. तुमची मागणी हीच असेल दारू?
माझी मागणी हीच आहे, आमच्या गावातली दारू बंद करावी. बस एवढीच मागणी आहे आमची पोलिसांना.
पोलीस लोक करून नाही राहिले का मग?
ते बोलले आम्हाला हळूहळू करून म्हणून आम्ही कारवाई. आज 8 दिवस झाले, आम्ही पोलीस स्टेशनला दोन वेळेस चक्रा मारलेल्या.
जानेफळच्या?
हा, जानेफळच्या पोलीस स्टेशन दोन वेळेस गेलो आम्ही. त्यांना आम्हाला सांगितलं बुवा आम्ही असं असं करू. दोन वेळेस गेलो. आता तिसऱ्यांदा आमचा विचार आहे, आम्ही बुलढाण्याला मोर्चा टाकणार आहे. हो.
जिल्हा पोलीस अधीक्षक?
हा, जिल्हा पोलीस अधीक्षक.
आता हे कारवाई नाही करू राहिले?
कारवाई नाही करू द्यायला आम्ही उपोषणाला बसणार आहे. महिला जेवढ्या महिला माझ्यासोबत येतात एवढ्या महिला घेऊन मी उपोषणाला बसणार आहे बुलढाण्यामध्ये कलेक्टर ऑफिसला.
सांगा.
माझं नाव नंदा सुबोध वानखेडे.
दारू बंद करा.
आमच्या गावातली दारू बंद करा.
वरली मटका काही चालू असेल?
हो.
बीट जमादार नाही का तुमच्या गावाला मग?
आहेत.
मग आता ते सावंत साहेब नाही करत का बंद दारू? बीट म्हणल्यावर त्याचं काम ठेवणं आहे ना, ध्यान ठेवणं.
तो चालू आहे त्याचं आता, त्यानं करायला पाहिजे सर प्रयत्न हे.
काही संबंध असतील दारूवाल्यांसोबत?
आता
ओळख पाळख असतील माणसाची.
ते ओळख तर असेलच ना त्याची वाली.
हा, ओळख पाळख असेल.
ओळख राहणारच आहे.
ओळख असली की मग कारवाई होत नाही लवकर.
हा.
तुम्ही खरं सांगा आजी, काय आहे? दारूबंदी व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे, खरं सांगा.
पद्माबाई नामदेव टाले.
बर, दारूबंदी व्हायला पाहिजे का?
हो हो ना.
काऊन राहू द्या ना चालू?
नाही बापा, चार पोरं इथं मध्ये कोणाकोणाची भांडणं ऐकू मग?
दारू घेतात का ते?
मग.
बोला बोला, घेऊ नका, बोला.
सांगा सांगा, काय अडचण नाही.
मग तेच म्हणतो बापा, दारू बंद झाली पाहिजे. हा?
ते आता ते मोरे साहेबांना करायला पाहिजे ठाणेदारांना, दुसरं कोण करणार आहे?
आता कोणता मोरे जाऊ पाहायले?
ते जाणे पाहिजे आपले ठाणेदार.
मी ठाण्यात जातच नाही काही जन्मत काही पाहू त्याले.
आतापर्यंत गेल्याच नाही का?
हा.
बरं आहे, मग आता जाणं पडलं लागले म्हातारपणी, आता काय आहे का नाही?
म्हातारपणी जाणं पडलं मध्ये. हो.
दिवस बदलत असतात का नाही?
हो, बदलतात. पोराच्या राज्यात जायचं काम पडलं.
माझं नाव चंदा केशव खंडारे. दारू बंद करायचं आम्ही सांगतो त्याच्या पोलीस स्टेशनला 2-3 खेप गेलो, पण ते करतो करतो बोलतात. मग काय ते काय नियोजन करायचं ते हा.
धडक कारवाई काही करत नाही तर?
15-15 लिटरच्या कॅन जातात आमच्या दारू.
बाबा बाबा, बरं आहे मग. खेड्यापाड्यांचे जात असेल इकडे तिकडे.
हो.
बोलायचं कोणाला बोला.
बोला ना. काय दोन दोन शब्द बोला ना.
मागणी तीच असणार आहे, दुसरी काय?
हीच आमची मागणी आहे म्हणा.
दुसरी काय असणार?
नंदा रुस्तम जाटे. ही आमची मागणी, दारू बंद व्हावी.
बोला सरपंच बाई, बोला तुम्ही आता.
आमची सर्व महिलांची एवढीच मागणी आहे, रत्नापूर या गावातील सर्व महिलांची
इकडून या, इकडून या.
आम्ही आज एवढ्या महिला आलेलो आहोत. आम्ही उपाशी तापाशी फिरायला लागलो. आज 8 दिवस झालेत. आम्ही सर्व म्हणजे काम धंदे सोडून लोकांची शेतमजुरी आम्ही करतो. हातमजुरीवाले आम्ही सगळ्या महिला आहोत. आम्ही जर एवढं दारूसाठी निवेदन देऊन जर साहेब जर कारवाई नाही करत, तर आता तुम्हीच सांगा की आम्ही काय करू शकतो. तर आमचं फक्त एवढं म्हणणं आहे सर्व महिलांचं की आमच्या गावातली फक्त दारू बंद झाली पाहिजे.
बोलायचं तुम्हाला पुन्हा? एकदा बंद झाल्यावर नाही बोलते ना.
हो, आमची हीच मागणी आहे, फक्त दारू बंद करावी बस. मोरे साहेबांना आमच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे गावातली.
बोलायचं नाही कोणाला?
महिलांनी.
इथे रत्नापूरची मंडळी, महिला मंडळी आहे, सरपंच बाई बी येतात सोबत, त्यांच्या सर्व महिला येतात. आणि त्या आजीबाई आतापर्यंत कधी पोलीस स्टेशनमध्ये गेल्या नाही म्हणतात, एवढं वय झालं त्यांचं. पण आता उतरत्या वयात त्याला पोलीस स्टेशनला जायचं काम पडायला लागले आणि ते बी सार्वजनिक मागणीसाठी, स्वतःच्या घरच्या भांडणासाठी नाही. सार्वजनिक गावातली दारू बंद करा, एका जणाची बंद करा का दोन जणाची बंद करा असं म्हणणं नाही द्यायचं, किंवा सरसकट जी असेल ती आमच्या गावातली वरली काय जे असेल ते बंद करा म्हणतात. आणि ठाणेदार साहेबाकडे ते 8 दिवसापासून चालले, दोन वेळ चक्कर झाली म्हणतात त्या महिला. आणि जर या 2-3 दिवसात त्यांनी दारूबंदी केली नाही तर जिल्हा पोलीस अधीक्षक किंवा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर ते आमरण उपोषण करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता थोडं यावरून समजून घ्या तुम्ही की बा मागणी करायला लागले, महिला करायला लागल्या, सरपंच समोर आहे पुन्हा विशेष म्हणजे गावच्या महिला सरपंच त्या स्वतः म्हणतात की दारूबंदी करा, तरी ठाणेदार साहेबाला काय लवकर जाग येऊन नाही राहिली. आता विषय कसा आहे की बा तक्रार आहे तुमच्यावर, ते दारूवाले बी काही म्हणणार नाही तुम्हाला. ओळखी पाळखीचं थोडंसं बाजू ठेवून जर ठाणेदार साहेबांना नियमन आणि अनेक वेळा काही कार्यक्रम होतात पोलीस स्टेशनचे, काही होतात की तिथं ते भाषणं देतात अनेक लोक की व्यसनी राहू नका, दारूचा व्यवसाय करू नका, कुठं मिरवणुकीत इकडं तिकडं दारू पिऊ नका. मग एवढं जर तुम्ही सांगता तर मग दारूबंदी का करत नाही तुम्ही? तक्रार येऊन निवेदन येऊनही तुम्ही दारूबंदी करत नाही. अतिशय बिकट परिस्थिती आहे. रत्नापूर गाव छोटंसं आहे, गरीब लोक राहतात, मोलमजुरी करतात, शेतामध्ये जातात. त्यांनी सांगितलं आता की सर्व कामं धंदे सोडून आम्हाला यावं लागतं इकडं, तरी काय दारूबंदी. आता जानेफळवाल्यानं दारूबंदी नाही केली म्हणून त्याला इथे याचं काम पडलं मेहकरला. आता साहेबाची त्याची भेट झाली नाही इथं, पाटील साहेब तसे चांगले माणसं आहेत, तर करतील ते काही ना काहीतरी. पण स्वतः ठाणेदार साहेबांनी एक विचार करावा की बा दारूनं किती घरं उद्ध्वस्त होतात. कायदा तुमच्याजवळ आहे, सर्व तुमच्याजवळ आहे, आणि थोडंसं दोन तीन बाजीराव लागले की दारूवाले सरळ होतात 100%. आणि महिला तुमच्या पाठीमागे आहेत ना, कोणी जर म्हणलं बा तुम्ही का कारवाई करायला लागले तर त्यांचं तक्रार आहे तुमच्याकडे, तर तुम्ही यांना बुलढाण्याला जाऊ द्यायचं काम पडू देऊ नये. जिल्हाधिकारी साहेब असेल, जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, आता तिकून तुम्हाला वरून पत्र आलं, या महिला जर गेल्या वरून पत्र आलं तर तुम्हाला कारवाई करणं भागच आहे. वरिष्ठांच्या आदेशाची अंमलबजावणी करणं भाग आहे. मग अगोदर तुम्ही कारवाई का करत नाही? माझ्या चॅनलच्या वतीने मी आवाहन करतो की रत्नापूर येथील दारूबंदी करावी, या महिलांना जास्त बेजार करू नका, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवावी. दारूमुळे त्याच्या गावामध्ये दररोज भांडणं होतात, त्याच्यामुळे त्या ठिकाणची दारू आजीनाथ मोरे साहेब यांनी 1-2 दिवसामध्ये बंद करावी. नमस्कार.